कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण स्वाभिमान योजनेअंतर्गत कन्नड तालुक्यातील 60 लाभार्थ्यांना सोडत पद्धतीने एकूण 91 हेक्टर 1 आर जमीन वाटप करण्यात आली आहे.
कन्नड येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयातील दालनात उपविभागीय अधिकारी संतोष गोरड, तहसीलदार विद्याचरण कडवकर, नायब तहसीलदार प्रशांत काळे, तालुका कृषी अधिकारी संदीप शिरसाट, वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक श्रीमती सीमा सिंधीकर यांच्या उपस्थितीत निदा नवीद खान वय 5 वर्षे मुलीच्या हस्ते सोडत काढण्यात आली. कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण स्वाभिमान योजनेअंतर्गत मागासवर्गीय संवर्गातील भूमिहीन शेतमजुरांना ही जमीन शेतीसाठी 100% अनुदानावर देण्यात येते. अनुसूचित जाती तसंच नवबौद्ध घटकातील दारिद्र्यरेषेखालील भूमिहीन कुटुंब सन 2021-2022 पासून लाभ मिळवण्याच्या प्रतीक्षेत होते. त्यासाठी समाज कल्याण विभागाने सन 2022-23, 2023-2024 आणि चालू वर्षात जमीन खरेदी करून लाभार्थ्यांना लाभ देण्यात आला. या कामी उपविभागीय अधिकारी संतोष गोरड यांनी पुढाकार घेतला. त्यासाठी आज कन्नड उपविभागीय कार्यालयात सोडत पद्धतीने चिठ्ठ्या काढून मौजे माळेगाव लोखंडी, माळेगाव ठोकळ, वासडी, पळशी बुद्रुक, नादरपूर, गौरपिंपरी या ठिकाणच्या जमिनीप्रती लाभार्थी 4 एकर कोरडवाहू प्रमाणे निवड करण्यात आली. या 60 लाभार्थ्यांच्या जमिनी मालकीच्या आदेशासाठी जिल्हाधिकारी अध्यक्ष जिल्हास्तरीय समितीकडे अंतिम मंजुरीसाठी सादर करण्यात येईल. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशान्वये या लाभार्थ्यांना सातबारा मिळेल अशी माहिती यावेळी देण्यात आली.